नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे सातशे ते दोन हजार आठशे, सरासरी एक हजार आठशे. चंद्रपूर गंजवड दोन हजार दोनशे पन्नास ते तीन हजार, सरासरी दोन हजार पाचशे. मुंबई दोन हजार शंभर ते दोन हजार नऊशे, सरासरी दोन हजार पाचशे. सातारा एक हजार ते तीन हजार दोनशे, सरासरी दोन हजार शंभर. सांगली नऊशे ते दोन हजार आठशे, सरासरी एक हजार आठशे पन्नास. मंगळवेढा एक हजार तीनशे ते तीन हजार, सरासरी तीन हजार. कामठी दोन हजार पाचशे ते तीन हजार पाचशे, सरासरी तीन हजार. लासलगाव एक हजार ते दोन हजार सातशे एक, सरासरी दोन हजार चारशे पंचवीस. लासलगाव विंचूर एक हजार ते दोन हजार सहाशे, सरासरी दोन हजार चारशे. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.